नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता हर्षवर्धन आणि सावनी दोघेही पार्टीत आलेले असतात. तेव्हा हर्षवर्धन आता सागरकडे बघून म्हणतो, आता सावट बेसावत जागी आलेला आहे, त्यामुळे शिकार करायला भारी जागा आहे, शिकार करावीच लागेल. तेव्हा आता सागरही इथे हर्षवर्धन आणि सावनीकडे रागाने बघत असतो. तेव्हा लगेच हर्षवर्धन सावनीच्या कमरेवरती हात ठेवतो आणि मुद्दामहून सागरला जुन्या आठवणी आठवून देत असतो. तेव्हा आता सागर त्या दोघांकडे खूप रागाने बघत असतो. तेवढ्यात आता लगेच निखिल धावतच येतो आणि म्हणते, सावनी आलीस तू, अरे वा, हे काय केलेस तू? तेव्हा सावनी म्हणते, काय झालं, मी चांगली नाही दिसत की का, काही वाईट दिसतंय का? तेव्हा लगेच निखिल म्हणतो, नाही ग, आजच्या पार्टीत तुझ्यापेक्षा सुंदर कोणीही दिसत नसेल, वाव, अजूनही तू किती सुंदर दिसतेस ना. आता मात्र हर्षवर्धनला खूप हसू येतं. तेव्हा लगेच तो म्हणतो, तुम्ही करा कंटिन्यू, मी आलोच जरा, असे म्हणून आता तो बाजूला जातो. तेव्हा लगेच निखिलची बायको म्हणते, चला आपण सेल्फी काढूया. ती आता सागरला आवाज देत असते, ए सागर इकडे ये ना सेल्फी काढायला. तेव्हा सावनी म्हणते, नाही नको, त्याला नको. तेव्हा लगेच निखिल म्हणतो, ए सागर येणार आहे, चल बरं पटकन. मग आता ते सर्वजण आग्रह खातर सागरला फोटो काढायला बोलवतात. मात्र तो रागाने तिथून निघून जातो आणि दारू प्यायला लागतो. तेव्हा लगेच निखिल त्याच्याकडे येतो आणि म्हणतो, सॉरी हा, पण मी नाही बोलवलं सावनीला, ते अंजलीची मैत्रीण आहे ती, तिनेच बोलवलं, हे मुद्दामहून नाही केलं. तेव्हा सागर म्हणतो, एक्स ओके. तेव्हा लगेच निखिल म्हणतो, कसं काय ओके, तू असं एकटा कोपऱ्यात दारू पितोय, नाही नाही ओके नाही येते. त्यानंतर इथे आता मुक्ता म्हणत असते, काय करू मी, या माणसाला लक्षात कसं नाही मी त्याच्याबरोबर आली आहे म्हणून. तेवढ्यात आता मुक्ताचं लक्ष हे सागरकडे जातं. तर इथे हर्षवर्धनचंही लक्ष मुक्ताकडे गेलेलं असतं. हर्षवर्धन म्हणत असतो, बघितलं बिचारी एकटी एकटीच बसली आहे ना, हा सागर तर तिच्याकडे बघत सुद्धा नाहीये बिचारी. लगेच सावनी म्हणते, तुला खूपच पुळका आला रे तिचा, सारखं काय बिचारी बिचारी करतोय. तर इथे मुक्ता म्हणत असते, काय करू मी, माझी तर कुणाबरोबर ओळखही नाही, घरी जाऊ का? पण नाही नाही, मी का घरी जाऊ, याला काय लक्षात ठेवता येत नाही का आपल्याबरोबर कोणीतरी आलंय ते. तेव्हा इथे हर्षवर्धन म्हणत असतो, अगं खरंच बिचारी येते म्हणून म्हणत असतो मी. तेव्हा सावनी म्हणते, हो का, मग तुला का पुळका येतोय, तिने बघितले ना कसे आपलेच दात आपल्या घशात घातले. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, तू एक काम कर आणि तिला जाऊन माफी माग. तेव्हा सावनी म्हणते, काय मी माफी मागू आणि ती काय मला मिठी मारणार आहे का लगेच? नाही नाही नाही, तिने एवढं तोंडावर पाडलंय आपल्याला, तरी पुन्हा तेच तेच. हर्षवर्धन मला ना तुझं काही कळतच नाही. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, मी सांगितलंय ते कर सावनी, माझा काय प्लॅन आहे मी तुला सगळं सांगणार आहे. तेव्हा आता हर्षवर्धन सावनीला त्याचा सर्व काही प्लॅन सांगतो. तेव्हा सावनी म्हणते, अरे वा, म्हणजे आता तर पार्टीत खूपच मजा येणार आहे, त्यामुळे मग तर मला मुक्ताकडे जावंच लागेल. असे म्हणून आता लगेच सावनी मुक्ताला कंपनी देण्यासाठी तिच्याकडे येते. तरी ती मुक्ता विचार करत असते, काय करू, घरी जाऊ की नको.
हर्षवर्धन मनाशीच म्हणत असतो, बघ सागर कोळी, आता काय मस्त प्लॅन केलाय मी, तू आता हरणार आहे. त्यानंतर इथे आता मुक्ता एकटीच विचार करत असते आणि म्हणत असते, या माणसाचं ना मला काही सुचतच नाही. तेवढ्यात सावनी तिथे येते आणि म्हणते, मुक्ता तू इथे तू इथे कशी काय आली? तेव्हा मुक्ता म्हणते ते. मग लगेच सावनी सागरकडे बघते आणि म्हणते, ओ निखिल सागरचा पण मित्र आहे ना, म्हणून सगळे जुने मित्र गोळा झालेत नाही ते. पण सागरचं असंच आहे, त्याला दारू असली ना कोणीही त्याला नकोय, म्हणजे I mean मित्र जुने असं म्हणायचं होतं मला. पण जाऊ दे, मी आहे ना. पण मुक्ता तू माझ्यावर रागवली का? त्या दिवशी कोर्टात मी खूप काही बोलले ना तुला, पण समजून घे ना गं मला. माझी मुलगी माझ्यापासून दूर गेली ना, म्हणून काहीतरी तोंडातून निघून गेलं मला. मला माफ कर ना गं मुक्ता प्लीज. तेव्हा मुक्ता म्हणते तसं काही नाही आहे. तेवढ्यात आता लगेच सावनीच्या मैत्रिणी तिला आवाज देत असतात. तेव्हा सावनी म्हणते, चल मुक्ता मी तुझी ओळख करून देते, ये बरं इकडे. मुक्ता नाही म्हणत असते, मात्र सावनी तिला जबरदस्तीने अंजली व तिच्या सर्व मैत्रिणींकडे घेऊन जात असते. तेव्हा आता इथे मैत्रिणींजवळ आल्यानंतर हर्षवर्धन त्या सर्वांकडे बघत म्हणत असतो, झालं आता मुक्ताचं काम झालं, मला सागरकडे जावं लागेल. त्यानंतर लगेच आता अंजली व सर्व मैत्रिणी म्हणतात, वाव सावनी तू अजूनही किती छान दिसते आहे ना, तुझं वयच दिसत नाहीये, काय करतेस तू नेमकं? तुझ्या याच रूपाकडे बघून सागर तुझ्या प्रेमात पडला होता, लक्षात आहे ना? त्यानंतर इथे आता हर्षवर्धन सागरजवळ आलेला असतो आणि तो निखिलला म्हणतो, वाव खूप मस्त पार्टी ठेवली, अजून बारा वर्ष तुमचा संसार असाच फुलू दे, पण मला ना सागर कोळीबरोबर जरा महत्त्वाचं बोलायचं, प्लीज तू जाशील का? तेव्हा आता निखिल तिथून निघून जातो. हर्षवर्धन म्हणतो, बरं झालं सागर तू हा कोपरा निवडलाय, म्हणजे आपल्या दोघात जे काही बोलणं होईल ना ते कुणाला ऐकू जाणार नाही. तेव्हा हर्षवर्धनला आता सागर म्हणतो, दारू चढली आहे का तुला? मुद्दाम करतोय ना तू हे सगळं, तुला कधीपासून चढायला लागली? तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, कधीपासून म्हणजे तू जेव्हापासून माझ्या मुलीला माझ्यापासून दूर केलं तेव्हापासून. तू माझ्या मुलीला माझ्यापासून कायमचं तोडलंय, मला किती हर्ट झालं असेल ना माझं मलाच माहिती आहे. आता मात्र सागरला खूपच राग येतो. तो म्हणतो, काय सारखं सारखं माझी मुलगी माझी मुलगी लावलंय, ती तुझी मुलगी नाहीये, ती फक्त तुझ्याकडे राहत होती, तुझ्या गर्लफ्रेंडनी आणि तू तिला माझ्यापासून हिसकावून घेतलं होतं, ती तुझी मुलगी नाहीये. त्यानंतर इथे आता सावनीच्या मैत्रिणी म्हणत असतात की खरंच तुझी आणि सागरची जोडी खूपच छान होती ना सावनी, पण काय करणार, सावनीपुढे तो सागर किती फिका दिसत होता ना, पण आता मात्र काय छान दिसतोय, त्याच्याकडे बघतच राहावं असं की असंच वाटतंय ना. त्याने पण तुला चॅलेंजच केलं, तू त्याला सोडलं आणि तो बदलूनच गेला ग.
मागे मी टी व्हीवरती बघितलंय त्याचं, पण ते खूप पुढे गेलाय ना तो. ए पण काय गं, तो अजूनही तुझ्या प्रेमात पडेल असेल ना, तो काय तुला विसरणार नाही ग बाई. मुक्ता आता सर्व हे काही ऐकत असते. तेव्हा सावनी म्हणते नाही नाही नाही, आता आमच्यात तसं काही नाही, आमचा डिवोर्स झालाय. तेव्हा त्या मैत्रिणी बोलतात हो ऐकलंय मी, पण तुला फोन करत असेल ना तो? तेव्हा सावनी म्हणते नाही, आत्ता मागं आम्ही कोर्टात भेटलो होतो, माझ्या मुलीची म्हणजे सईची कस्टडी ही त्यालाच भेटली आहे. तेव्हा लगेच त्याची तिच्या मैत्रिणी बोलतात अगं पण सईची व्यवस्थित काळजी घेईल ना तो की नाही, कोण आहे त्याच्याकडे सांभाळायला? तेव्हा लगेच सावनी म्हणते हो घेईल. तेव्हा लगेच तिची मैत्रीण बोलते अगं पण तुझ्या प्रेमात खूप वेडा आहे तो, मला नाही वाटत तो तुला विसरला असेल तो. तेव्हा सावनी म्हणते या वेडेपणामुळेच तर मी त्याच्यापासून दूर गेले. तर मात्र आता सगळं काही हे ऐकत असते. तेव्हा लगेच अंजली बोलते ए पण सागरचं खूप प्रेम होतं हा तुझ्यावरती, मी निखिलला कायम म्हणायचे की तुमच्या सगळ्यांचं प्रेम एकीकडे आणि सागरचं प्रेम एकीकडे, तो अतोनात प्रेम करत होता ना तुझ्यावर. तेव्हा लगेच सावनी म्हणते ए जाऊ द्या ना त्या जुन्या जुन्या गोष्टी, द्या ना सोडून. त्यानंतर इथे आता सागरला खूप राग आलेला असतो. तेव्हा तो हर्षवर्धनला म्हणतो काय माझी मुलगी माझी मुलगी, ती तुझ्याकडे राहायला होती आणि मी ती मिळवली आता, आणि तिचं नाव सई सागर कोळी आहे. तेव्हा आता हर्षवर्धन हसायला लागतो आणि म्हणतो हेच जळतंय ना, हेच हेच इथे जळतंय काळजात. तेव्हा सागर म्हणतो काय म्हणायचंय तुला? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो नाही जाऊ दे आता, मला जे म्हणायचंय ना ते जाऊ दे. तेव्हा सागर बोलतो नाही नाही बोल ना, तुला नेमकं म्हणायचंय काय ते तरी सांग. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो तीच जागा आहे ना जिथे तू मला आणि सावनीला रेड हँड पकडलं होतं, आठवलं ना? पण आमचं त्या आधीच सुरू झालेलं होतं आणि ते कधी माहिती आहे का तुला, जेव्हा सावनी माझ्या घरी पार्टीला आली होती ना तेव्हाच मी तिच्या प्रेमात पडलो होतो. एका नजरेत ती माझी झाली होती आणि त्यापासून ती जेव्हा मैत्रिणीकडे जायची, मी आईकडे राहायला चालले अशी म्हणायची, ब्युटी पार्लरला जायची ना, तेव्हा ती सतत माझ्यासोबत असायची. तेव्हा सागर म्हणतो गप्प बैस हर्षवर्धन, काहीही बोलू नको. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो काय काय वाईट बोलतोय मी, जे बोलतोय ना ते बरोबर बोलतोय. काय दिवस होते ते, खरंच सगळी शुद्ध हरपून आम्ही खूप मजा करत होतो, एकमेकांबरोबर वेळ घालवत होतो, सगळे लिमिट क्रॉस केले होते आम्ही. तिचं ना आंधळं प्रेम होतं माझ्यावर आणि तुझा आंधळा विश्वास होता सावनीवर. मग प्रेमात आम्ही बुडत गेलो आणि तू तिच्या आंधळ्या विश्वावरती विश्वास ठेवत गेला. मात्र नंतर आम्ही पकडलो गेलो ना. तुला एक सांगू का, ज्यावेळेस सावनी प्रेग्नेंट होती ना सईच्या वेळेस, तेव्हा तेव्हा लगेच सागर म्हणतो काय झालंय, तेव्हा काय बोल ना, बोल लवकर, काय म्हणायचंय तुला. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो सईच्या वेळेस जेव्हा सावनी प्रेग्नेंट होती ना तेव्हा तुला असं वाटतंय ते बाळ तुझं आहे, पण तसं नाहीये. सई ही माझी मुलगी आहे, तू फक्त नावाला बाप आहे, पण मी सईचा खरा बाप आहे, तुला हे माहितीच नाही. आता मात्र सागर लगेच हर्षवर्धनची कॉलर पकडतो आणि म्हणतो नाही, सई माझी मुलगी आहे. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो तू कितीही म्हटला ना तरी मला माहिती सई माझी मुलगी, आणि आता मी सईला मिळवण्यासाठी पुन्हा काहीतरी करणारच आहे. वाटलंच तर सईला मिळवण्यासाठी मला डी एन ए टेस्टचे रिपोर्ट जरी करावे लागले ना तरी चालेल, पण मी सिद्ध करणारच आहे की सई ही माझी मुलगी आहे. आता मात्र सागरला खूपच राग येतो, तो अतिशय दारू प्यायला लागतो. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो तू कितीही दारू प्यायला आणि कितीही सत्य लपवण्याचा प्रयत्न केला ना तरीही सत्य मला माहिती, सई ही माझी मुलगी आहे. त्यामुळे आता मात्र सागरचा डोक्यात खूप राग गेलेला असतो, तो बॉटलची बॉटल दारू प्यायला लागलेला असतो. त्यानंतर हर्षवर्धन मात्र आता तिथे आग लावून निघालेला असतो. नंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे सागर आणि मुक्ता घरी आलेले असतात. तेव्हा सागर खूप दारू प्यायलेला असतो, त्याला काहीच सुधरत नसते. त्याला मात्र हर्षवर्धनचे तेवढेच बोलणे आठवत असते की सई ही हर्षवर्धन अधिकारी आहे. तेवढ्यात सई येते आणि म्हणते पप्पा आलास तू, काय काय मज्जा केली रे. आता मात्र सईला बघताच लगेच त्याला हर्षवर्धनचं ते बोलणं आठवतं. तो जोरात सईला बाजूला लोटून देतो. मुक्ता लगेच पुढे येते आणि लगेच सागरचा हात हिसकावते आणि त्याला खडसावून सांगते, माझ्या मुलीला जर हात लावला ना तोडून दुसऱ्या हातात देईन, सांगून ठेवते, परत माझ्या मुलीकडे बघायचं सुद्धा नाही. आता मुक्ताने खडसावून सागरला उत्तर दिलेलं असतं. तेव्हा मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.